माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो.
तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही. ही माझी एकट्याची नव्हे, मी Shivsena प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी Shivsena प्रमुख आहे. बाळासाहेब एक रिमोट कंट्रोल आहे, आहेच, जाहीर आहे. पण जेवढ्या माझ्या रिमोट कंट्रोल बद्दल एक तुम्ही चोंबड्यासारखी चौकशी करता, तेवढी हायकमांड बद्दल का करत नाही? काँग्रेसचा हायकमांड आणि माझा रिमोट कंट्रोल, कारण का इलेक्ट्रॉनिक सिस्टीम आलेली आहे. त्या मागासवर्गीयांना म्हणजे काँग्रेस सारख्या लोकांना काय करणार? आम्ही पुढे चाललेलो आहोत. Shivsena नसते तर ह्या मुंबईमध्ये मागमोसही लागला नसता, मराठी माणूस कुठच्या कुठे फेकला गेला असता. या तरुणांमध्ये जर देशाभिमान जर भिनवायचा नसेल तर मग कशामध्ये भिनवायचा? म्युन्सिपाल्टीच्या नळात?
शपथ घ्यायची ती ही घ्या की जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच या या लांड्यांना तुम्ही टक्कर मारू शकाल, नाही तर मुंबईच काय, महाराष्ट्र गिळतील, देश गिळतील.
दिल के तुकडे हजार हुए, कहीं यहाँ गिरा कहीं वहां गिरा, असं काय मग उचलायचे कोणी पुन्हा सिनेमा सिने कलाकारांचे. आणि तिकडे साले नागडा डान्स सगळा तो. ऐ क्या क्या बोलती तो आती क्या खंडाला. अरे काय त्याला खंडाला काय भडे जातोस काय कारगिलला? पण भगव्याखाली किती छान दिसता तुम्ही. तुमच्या डोक्यावरती भगवा झेंडाच पाहिजे, दुसरा झेंडा शोभून दिसायचा नाही. तुम्ही आम्हाला शिकू नका. रामदास आठवले आणि त्यांचे धंदेच नव्हे. अरे आत्ता आज जन्म झाला, गोधडीवरती मुतताना तुम्हाला मी पाहिलेलं आहे. तुम्ही कशाला मला शिकवताय? मी त्यांना विचारलं की नामांतराच्या बाबतीत मात्र कठीण आहे म्हटलं. आणि मग त्यांनी मला उत्तर द्यायचं, नामांतराच्या बाबतीत तुमच्या आणि मग मला तुम्ही तुम्ही जाणता विचार आणि काय बोलत मग बापाची म्हटलं काही कळत नाही. पण दांडियावरती बंधन, ह्याच्यावरती बंधन, आणि मुसलमानांची नमाजासाठी भर रस्त्यावरती जेव्हा ढुंगणं वर जातात त्याच्यावरती तुम्हाला लात लात घालता येत नाही. दंगल बाळासाहेबांच्या भाषणामुळे झाली, दंगल बाळासाहेबांच्या अग्रलेखामुळे झाली, सगळा माझ्याचमुळे झालं, त्यांना पोरं झाली माझ्यामुळे झाली.
अहो तिच्या हातामध्ये जर उद्या भाज्यांचे भाव गेले ना, फटकन एखादा कागद बदलला आणि भाज्यांचे भाव गेले, बाई वाचायला लागेल आपलं भाषण आहे म्हणून. भेंडी बारा रुपये किलो, टमाटो तेरा रुपये, भोपळा. याला काय, याला काय पंतप्रधान?
काय लिहून दिलं माहीत नाही, हातात आला वाचून टाकलं, बस ब टाटा. हे असलं कसं चालायचो. ते भाषणं लिहून देतात, ते तुमचे कोण आहेत ना शोलेवाले, ते डायलॉग लिहून देतात की मैं ये देश की बहू बहू हूँ. हल्ली जोर करायला लागली असं असं बोलून बिलून. तिला शिकवलं कोणी, बाई अशा जोर बैठका काढ भाषणामध्ये, त्याशिवाय मजा नाही येणार त्या भाषणाला. ते काढायला लागली अशा जोर बैठका. पूर्वी नुसता असा मेणाचा पुतळा होता, आता जोराने इंदिरा गांधी सारखं अगदी पदर बिदर घेऊन तुरु तुरु चालणं. चार ऑगस्ट भोरला गेल्या, तिकडून याचं दर्शन घेतलं, तिथे भेटले आमचे शिवशाहीर. शिवशाहीर भेटले. ही महाराजांची तलवार आम्ही तुमच्या हातात देतो. ह्या उद्याच्या पंतप्रधान मासाहेबासारखा मला दिसत आहे. काय केलं असेल वर्णन. अहो शालिनीताईचं हा वर्णन करतो, त्याला काय हे करणार नाही. त्याला तलवार दिली, तलवार. त्या बाईलाच कळे ना कुठून काढायची ते कळे ना. मग लोकांनी सांगितलं की इकडून काढायची, मग इकडून काय तिने हात घातला, पण करायचं काय, ते म्हणा अशी खेचा म्हणजे बाहेर येईल. मग ती बाहेर आली, म्हणे आता काय करू, आता बोंबला याला काय केलं तर पंचायत. मग ते आम्ही दाखवतो तशी दाखवली वगैरे वगैरे. त्या तलवारीने काय करतात हे तरी त्या बाईला.